itihas घडवणाऱ्या माणसांना विसरणं आपल्याला शक्य होत नाही. त्यातून आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी तन मन धन सर्वस्व समर्पण केलेलं असतं त्यानंतर आपण देवाच्या स्थानी मानतो. अशा देशभक्तांच्या घरातल्यांचा सुद्धा या सगळ्या कार्यामध्ये सहभाग असतोच ना, विशेषतः स्त्रियांचा. असंच एक देशभक्ताचं कुटुंब आणि त्यामध्ये सतत कार्यरत असणारी एक धैर्यशील, प्रेमळ आणि निस्वार्थी अशी माऊली, तिची आज आपण ओळख करून घेणार आहोत. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या आजच्या पुस्तकाचं नाव आहे तू धैर्याची अससी मूर्ती. लेखिका आहेत अपर्णा चोथे. म्हणजे यशोदा गणेश savarkar यांचं म्हणजे येसूवहिनींचं हे चरित्र आहे. लेखिकेने मुखपृष्ठावरती खास नमूद केल्याप्रमाणे हे त्यांचं पहिलं अधिकृत साधार चरित्र आहे. आता या येसूवहिनी कोण, तर आपण आत्ताच उल्लेख केला त्याप्रमाणे या बाबाराव सावरकरांच्या पत्नी. बाबाराव savarkar म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे ज्येष्ठ बंधू. आपल्याला इतिहासात वाचून माहीत असतं की savarkar घराणंच पूर्ण देशकार्यामध्ये समर्पित झालेलं होतं. अशा या घरामध्ये जेव्हा या येसूवहिनींनी आपली चिमुकली पावलं ठेवली, चिमुकली का तर त्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की लहान वयामध्ये लग्न होत असत, तेव्हा ह्या छोट्याशा मुलीच्या लक्षात आलं की सासू नसलेल्या या घरामध्ये आईच्या मायेने या घराचा प्रतिपाळ आपल्याला करायचा आहे. एक विशेष सांगायचं म्हणजे लेखिका अपर्णा चोथे यांनी यापूर्वी त्या तिघी हे नाटक सादर केलेलं आहे. आता त्या तिघी कोण, तर या तिन्ही savarkar बंधूंच्या पत्नी. तेव्हा या तिघींच्या आयुष्याचा अभ्यास करताना त्यांनी पुष्कळ संदर्भांचा अभ्यास केला. मग जेव्हा येसूवहिनींचं चरित्र लिहायचं ठरवलं तेव्हा त्या दृष्टीने त्यांनी त्याचा विशेष अभ्यास केला. त्यासाठी त्यांना येसूवहिनींनी लिहिलेली दैनंदिनी म्हणजे डायरी ज्याला आपण म्हणतो त्यातली काही पानं आपल्याला या पुस्तकात पाहायला मिळतात. ती डायरी त्याचा उपयोग झाला. वेगवेगळे संदर्भ ग्रंथ अभ्यासले. एवढंच नाही तर स्थळं भेटी सुद्धा दिल्या. म्हणजे नाशकातलं येसूवहिनींचं माहेर असू देत नाहीतर savarkar बंधूंचं राहण्याचं ठिकाण असू देत, तिथल्या लोकांशी त्यांनी भेटीगाठी घेतल्या, त्यांना बोलतं केलं, अगदी वंशावळी सुद्धा तपासल्या आणि मग आपल्या समोर हे चरित्र त्यांनी सादर केलेलं आहे, मांडलेलं आहे. जेव्हा सुरुवातीपासून आपण विचार करतो या चरित्राचा तेव्हा लक्षात येतं की येसूवहिनींचं माहेर जे होतं ना ते अगदी समृद्ध सधन असं होतं. आणि मग सावरकरांचं काय, जेव्हा त्यांचा बाबारावांशी विवाह झाला तेव्हा सावरकरांचं जे घराणं होतं ते सुद्धा प्रतिष्ठित असं घराणं होतं. एवढंच नाही तर त्यांच्या मालकीची कितीतरी शेतं होती. धान्याने लगडलेल्या त्या शेतांमध्ये जी सुबत्ता होती त्याचं वर्णन आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतं. मी जेव्हा पहिल्यांदा हे वर्णन वाचलं तेव्हा मला थोडंसं आश्चर्य वाटलं. अशासाठी की चित्रपटाच्या माध्यमातून किंवा काही पुस्तकांच्या माध्यमातून माझ्या डोळ्यासमोर जे चित्र होतं savarkar घराण्याच्या आर्थिक अवस्थेचं, ते खरं तर दुरवस्थेचं होतं. पण तो पुढचा काळ झाला. येसूवहिनी जेव्हा त्या घरात आल्या सून म्हणून तेव्हा घर नव्हतं, मोठा थोरला चौसोपी वाडा होता.
पण सासूबाईंचं फार पूर्वी देहावसान झालेलं असल्यामुळे येसूवहिनींना आईच्या मायेने या घराचा सांभाळ करायचा होता. कदाचित त्या लहान वयात त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नसेल, पण पुढे जसजसं आपण वाचत जातो तसतसं या जबाबदारीचं भान येसूवहिनींना आलेलं आपल्या लक्षात येतं. मग सुरुवातीचे त्यांचे दिवस जेव्हा त्या लहान होत्या, त्यामुळे अर्थात असलेला अवखळपणा, निरागसपणा आणि मग आपल्या दिराशी म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांच्याशी जमलेली त्यांची गट्टी. कदाचित तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल हा शब्द वाचून, पण खरंच तसं होतं. विनायक दामोदर सावरकर यांचं जे करारी, गंभीर किंवा आग्रही स्वरूपाचं व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं राहतं इतिहासातून, ते आपण हे जेव्हा पुस्तक वाचतो ना तेव्हा कुठल्या कुठे हरवून जातं. कारण आपल्याला कोण भेटतात तर येसूवहिनींचे दीर. आपल्या घरात नवीनच पाऊल ठेवलेल्या आपल्या वहिनीची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून हा दीर जसा दक्ष आहे तसाच तो आपल्या वहिनीच्या खोड्या सुद्धा काढतो. एक उदाहरण देते, एक छान प्रसंग दिलाय त्यांनी. दोन भावांचा म्हणजे बाबाराव आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा काही वाद जेव्हा होत असे तेव्हा प्रकरण काही वेळेला हातघाईवर यायचं, म्हणजे मारामारीवरती यायचं. मग जेव्हा मोठा भाऊ आता आपल्याला मारणार हे लक्षात यायचं तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर काय करायचे, ते आपल्या वहिनीच्या पाठी जाऊन उभे राहायचे, म्हणजे येसू वहिनींच्या. आणि मग नाईलाज व्हायचा मोठ्या भावाचा, हात कसा उचलणार आता, मग ते खुबीने त्यांच्या अंगावरती कांदे मारायला सुरुवात करायचे. मग हे त्या कांद्यांचा मारा चुकवता चुकवता मोठमोठ्यांदा ओरडायला लागायचे, बघा बघा बाबा वहिनीला कांदे मारतोय. आता हे जर मोठ्या माणसांच्या कानावर गेलं तर काय होईल या भीतीने बाबाराव सावरकर तिथून काढता पाय घ्यायचे. या सगळ्या खोड्या जरी ते काढत असले तरी त्याच्यामध्ये एक प्रकारचा गोडवा होता असं येसूवहिनी खास नमूद करतात. हळूहळू यातूनच ते खुबीने आपल्या घरातल्या रीतीभाती ज्या आहेत ना त्या आपल्या वहिनीला शिकवत जातात. तिने शिकायला हवं यावरती त्यांचा कसा जोर होता या संबंधीच्या गोष्टी सुद्धा अगदी वाचण्यासारख्या आहेत. मला एक विशेष गोष्ट इथे आढळली या पुस्तकामध्ये. आपण जेव्हा स्त्रियांना माणुसकीने वागवलं पाहिजे अशा गोष्टी करतो, असा आग्रह धरतो, त्या पार्श्वभूमीवरती या कुटुंबातल्या लोकांचं वागणं खरंच विशेष वाटलं मला. म्हणजे असं की घरात सासूबाई नव्हत्या, म्हणजे करती सवरती स्त्री नव्हती. असं असताना त्या काळच्या रीतीला अनुसरून जेव्हा लहान वयातली ही सून घरात आली तेव्हा साहजिकच तिने या सगळ्या घराचा डोलारा सांभाळायला हवा अशी अपेक्षा असली तर ते गैर नव्हतं. पण येसूवहिनींचे जे सासरे होते ना, सावरकरांचे वडील, ते इतके सुहृदय मनाचे होते किंवा आपण म्हणू काळाच्या पुढे विचार करणारं हे कुटुंब कसं होतं, तर घरातल्या सगळ्या पुरुषांना साग्रसंगीत स्वयंपाक करता येत होता आणि ते तसा करतही असत अधूनमधून. याशिवाय त्यांनी आपल्या नव्या सुनेवरती एवढी सगळी जबाबदारी एकदम टाकायला नको म्हणून खास स्वयंपाकी ठेवला होता, म्हणजे सून जाणती होईपर्यंत. यानंतर मग प्लेग.
प्लेगची साथ आल्यानंतरचे मात्र या कुटुंबाचे दिवस हे पूर्णपणे बदलून गेले, म्हणजे विपरीत अर्थाने, प्रतिकूल अर्थाने. देशसेवेचं व्रत तर घराने आधीच अंगीकारलं होतं, पण त्याबरोबरच दारिद्र्य, समाजाने केलेली उपेक्षा, अवहेलना या सगळ्या गोष्टी घरात नांदायला आल्या. पण पुढे पुढे या देशकार्यामध्ये संपूर्ण घर म्हणजे घरातल्या स्त्रियांसह सहभागी झाल्याचं आपल्याला दिसतं. तर देशप्रेमाची ही ज्वाळा सतत तेवत ठेवण्यासाठी जे आत्मशक्तीचं इंधन लागतं ना, त्याचा प्रेरणास्त्रोत म्हणजे येसूवहिनी होत्या. त्यांचा देशकार्यातला सक्रिय सहभाग, ब्रिटिशांच्या जुलुमापुढे न डगमगता खंबीरपणे उभं राहणं, त्यांनी केलेला अपूर्व असा त्याग. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे इतर क्रांतिकारकांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी जी समयसूचकता दाखवली ना वेळोवेळी, मुळात आपण पुस्तकात जरूर वाचा. हे सगळं जितकं वाचनीय आहे तितकंच वंदनीय सुद्धा आहे. आपण कल्पना करू शकता का की त्यांचा पती जन्मठेपेची शिक्षा भोगतोय, दीर 2 जन्मठेपांसाठी कारावास सोसतोय, धाकटा दीर सुद्धा कारावासामध्ये आहे. या सगळ्या संकटांना धीराने तोंड देणं हे इतकं सोपं होतं का? नक्कीच नव्हतं. या सगळ्याचा समर्थपणे त्यांनी कसा सामना केला हे आपल्याला इथे समजून घेता येतं. नंतर त्या जेव्हा आजारी पडल्या, पती कारावासात होते, काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. पतीचं दर्शन व्हावं म्हणून या माऊलींनी अनेक अर्ज विनंत्या आपल्या दिराच्या मदतीने ब्रिटिश सरकारकडे केल्या, पण व्यर्थ. ती पतीची भेट झाली नाही ही खंत आपल्या उराशी बाळगून, पण देशसेवा मनापासून केल्याचं जे समाधान आहे ते मनामध्ये ठेवून या माऊलींनी 5 फेब्रुवारी 1919 या जगाचा निरोप घेतला आणि सगळ्या savarkar कुटुंबाचा आधारच नाहीसा झाला असं म्हणायला हरकत नाही. परंतु सर्व कुटुंबांनी देशसेवेचं कार्य अखंडितपणे पुढे चालू ठेवलेलं आपल्याला दिसतं. आपल्या पतीसाठी सर्व प्रकारच्या दिव्यांना सामोरी जाणारी ही सावित्री निव्वळ आपल्या पतीसाठीच नव्हे तर संपूर्ण देशभक्तांच्या या कुटुंबासाठी आणि पर्यायाने आपल्या भारत देशासाठी अखंडितपणे झिजणारी ही साध्वी. तेव्हा काहीसं दुर्लक्षित पण आजही स्फूर्तिदायक असं येसूवहिनींचं हे पहिलं साधार अधिकृत चरित्र आपण जरूर वाचा आणि त्यानंतरचा आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.